तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की विठ्ठल नानांचा तेज्या आपल्याला उद्या सासवडच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे का? नक्की कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आणि पैरा कोण असणार? तर हेच update घेऊन व्हिडिओ घेऊन आलो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर उद्या दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस उद्या सासवड येथे एक भव्य ओपनचं जंगी मैदान हे पार पडत आहे. तर ह्या मैदानामध्ये विठ्ठल नानांचा तेजा दिसणार आहे का? तर मित्रांनो, उद्या आपल्याला तेजा पळताना दिसणार नाही, मग कधी दिसणार? तर येत्या चौदा एप्रिल दोन हजार पंचवीसला कलेढोण येथे भव्य एक आदत एक बैल हे मैदान पार पडणार आहे. तर ह्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला एक लाख एक हजार रुपये, द्वितीयाला एकाहत्तर हजार रुपये, तृतीयाला एकावन्न हजार रुपये, चतुर्थाला एकतीस हजार रुपये, पंचमला एकवीस हजार रुपये, सहाव्याला अकरा हजार रुपये आणि सातव्याला अकरा हजार रुपये अशी बक्षीस आहेत. तर ह्या मैदानामध्ये आपल्याला विठ्ठल नानांचा तेजा हा पळताना दिसू शकतो. मग तेजाचा पैरा कोण? तर तेजाचा पैरा हा शक्यतो विराट बरोबर असू शकतो. तर तुम्हाला update कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा.